हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आहे हरितालिका आणि त्याच्यासाठीच मी असं रेडी झाली आहे. मला पूजा करायची आहे, तर आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे की हरतालिकेची पूजा आमच्याकडे कशा पद्धतीने करतात. असं म्हणतात की हरतालिकेची जी पूजा आहे ती करत असताना सुवासिनी स्त्रियांनी 16 शृंगार करायचे आहेत, ज्यामध्ये सगळ्या वस्तू येतात. आता बघा, केसांपासून स्टार्ट केलं तर हा गजरा आहे, सिंदूर आहे, टिकली, काजळ, नथ, लिपस्टिक, नंतर मंगळसूत्र, बांगड्या, अंगठी, पैंजण, जोडवे असं सगळं पकडू शकता, साडी असं वगैरे. तर असं 16 शृंगार करायचे आहेत आणि त्यानंतर ही पूजा करायची आहे. तर तसंच मी ट्राय केलेलं आहे आणि पूजेची देखील तयारी करून घेतली आहे. तुम्हाला दाखवते पूजेसाठी आपल्याला कुठल्या कुठल्या वस्तू लागणार आहेत. इथे पहा, सगळ्या वस्तू मी काढून घेतल्या जेणेकरून परत उठावं लागणार नाही, तरी एखादी वस्तू राहतेच. तर इथून सुरुवात करूया. हे आहे कापूर, त्यानंतर चंदन, गोमूत्र आहे, याच्यात गंगाजल, फळं आहेत 5 प्रकारची, केळी, ॲपल, मोसंबी, नासपती आणि काकडी वगैरे हे लागतं, गाजर, मकाचं कणीस, त्यानंतर तांदूळ घेतलेले आहेत. हे आहे वस्त्र, हे टाकण्यासाठी खाली. त्यानंतर याच्यामध्ये देखील याच्यात आहे आघाडा, दुर्वा, जे पत्री लागतात ना आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची ते. त्यानंतर ही विड्याची पानं आहेत, बेलाचं फळ, त्यानंतर हे धोत्र्याचं फळ, तर असं सगळं आहे. निरांजन, हे आहे बेल, याच्यात आहेत फुलं गुलाबाची वगैरे ही सगळी. नारळ लागणार आहे. हरतालिकेची एक मूर्ती आहे. ही आहे वाळू जी स्वच्छ धुवून घेतली आहे मी. हळदी कुंकू, घंटी आणि हे आपलं समई, तांब्याभर पाणी, असं सगळं तयारी करून घेतली मी. आता पूजेला सुरुवात करूया. पूजेसाठी मी इथे चौरंग ठेवला आहे आणि त्यावर असं लाल रंगाचे वस्त्र अंथरून घेत आहे. आता पूजा सुरुवात करण्याच्या आधी आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याच्या साक्षीनेच आपल्याला कुठलीही पूजा करायची आहे. तर आता दिवा लावून घेतला आहे आणि शिवलिंग बनवायचं आहे रेतीचं, तर कपडा खराब होईल, ओला होईल म्हणून मग मी इथे प्लास्टिकचा एक पेपर ठेवला आहे आणि त्याच्यावरती शिवलिंग बनवत आहे. तर शिवलिंग आपल्याला वाळूनेच बनवायचं आहे, कारण असं म्हणतात की यासाठी आपण जितके वाळूचे कण वापरतो तितक्या शिवलिंगांची पूजा केल्याचं पुण्य आपल्याला प्राप्त होतं. त्यामुळे मग वाळूचंच शिवलिंग आपल्याला बनवायचं आहे. आता इथे पहा, शिवलिंग तयार झालेलं आहे. आता याच्या बाजूला देखील आपल्याला थोडेसे असं वाळू ठेवायचे आहे 5 ठिकाणी, तर ते मी ठेवून घेते. काही ठिकाणी तांदळाचे शिवलिंग बनवले जाते, तर काही ठिकाणी जे रेडीमेड शिवलिंग असतं ना तेच वापरलं जातं या पूजेसाठी, आमच्याकडे अशी पद्धत आहे. आता इथे मी तांदूळ ठेवलेले आहे थोडेसे आणि त्याच्यावरती एक सुपारी ठेवली आहे जे की गणपतीचं प्रतीक आहे. आता गोमूत्र घेतलेलं आहे हातावर थोडं आणि शिंपडलं आहे शिवलिंगावरती, सुपारीवरती, त्यानंतर आपल्या स्वतःवरती आणि गंगाजल देखील शिंपडलेलं आहे. तर आता सुपारीला हळदी कुंकू अर्पण करायच्या आधी आपण स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. कुठलीही पूजा करताना आपण आधी स्वतःला हळदी कुंकू लावायचं, नंतरच मग देवाला लावायचं आहे. तर इथे सुपारीला मी गंध, अक्षता वगैरे सगळं अर्पण केलेलं आहे. एक लाल रंगाचं फूल अर्पण केलेलं आहे. इथे मी आता पानाचा विडा ठेवत आहे. तर 2 पानं घेतलेली आहेत विड्याची, त्याच्यावरती हळकुंड, सुपारी, खारीक, खोबरं, अक्रोड, बदाम असं जे काही आपल्याकडे अवेलेबल असेल ते ठेवायचं आहे आणि पानाचा विडा ठेवायचा आहे. आता पुन्हा तांदळाची थोडीशी रास बनवायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला हरतालिकेची मूर्ती ठेवायची आहे. हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि लाल रंगाचं फूल देखील व्हायचं आहे. जर लाल रंगाचं नसेल तर इतर कुठलंही फूल तुम्ही वापरू शकता. तर आता जी 5 फळं लागतात या पूजेसाठी 5 प्रकारची, ती मी इथे ठेवली आहेत. केळी जी तुमच्याकडे अवेलेबल असतील फळं ती ठेवू शकता. तर इथे मी 4 फळं आहेत ती ठेवली आहेत आणि त्यासोबत नारळ देखील आहे, तो नंतर मग मी ठेवणार आहे. तर आता इथे चंदन अर्पण केलेलं आहे. शिवलिंगावरती कधीच हळदी कुंकू अर्पण नाही करायचं. इथे फक्त चंदन मी वापरलेलं आहे आणि बाजूला जे आहे तिथे आपण हळदी कुंकू लावू शकतो. अक्षता अर्पण केलेले आहेत आणि सफेद रंगाचं फूल जे भगवान शिवशंकरांना अत्यंत प्रिय आहे ते आपण अर्पण करायचं आहे. त्यासोबत बेलपत्र पण अर्पण करायचं आहे. बेलपत्र अर्पण करताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा मंत्र जाप करायचा. त्याच्यानंतर ज्या आपण पत्री आणलेल्या आहेत, ज्या काही तुमच्याकडे अवेलेबल असतील त्या तुम्ही घेऊ शकता. इथे आघाडा, दुर्वा, बेलाचं फळ, धोत्र्याचं फळ असं सगळं अर्पण केलेलं आहे. जर तुम्हाला माहिती नसेल कुठला पाला वगैरे वापरायचा तर तुम्ही 16 वेगवेगळ्या झाडांची पानं देखील वापरू शकता. त्यानंतर गाजर, काकडी, मक्याचं कणीस हे सगळं या पूजेसाठी लागतंच, ते देखील अर्पण केलेलं आहे. पुन्हा निरंजन प्रज्वलित करून आरती केलेली आहे. समई तर मी लावलेली आहे, पण तरीही देखील हा छोटासा निरंजन पण लावलेला आहे. आता जो गणपती आपण ठेवलेला आहे त्याला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवलेला आहे आणि शिवशंभूंना ड्रायफ्रूट्सचं इथे मी नैवेद्य दाखवला आहे. तुम्ही काही दाखवू शकता, गोड पदार्थ कुठलाही. तर मी इथे ड्रायफ्रूट्सचा नैवेद्य दाखवला आहे. धूप दीप करून आता आपल्याला कथा वाचायची आहे. माझ्याकडे पुस्तक नाही, त्यामुळे मी मोबाईलमध्ये पाहूनच ही कथा वाचलेली आहे. आता रांगोळी काढून घेते. जास्त मला काही फारशी चांगली येत नाही, अगदी सोपी साधी रांगोळी काढून घेतलेली आहे चौरंगाच्या बाजूला अशी. तर बघा आता पूजेची सगळी मांडणी करून झालेली आहे अशा प्रकारे.
हरितालिकेची कथा कहाणी. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. पार्वतीने शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं असं व्रत कोणते? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा. मी कोणत्या पुण्याईनं आपले पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसं नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहांमध्ये सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरितालिका सर्वात श्रेष्ठ आहे हे तुला सांगतो. हेच व्रत तू पूर्वी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस. ते व्रत ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी तू कसं केलंस ते मी तुला आता. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस. 64 वर्ष झाडाची पिकली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झालं व अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्याला चिंता पडली. इतक्यात तिथं नारदमुनी आले. हिमालयाने त्यांची पूजा केली व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी. तो तिचा योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठविले आहे, म्हणून इथं मी आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून विष्णूकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या बापानं ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागावलीस. असं पाहून तुझ्या सखीनं रागवण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवा वाचून मला दुसरा पती करायचा नाही असा माझा निश्चय आहे. असं असून माझ्या बापानं मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. ह्याला काय उपाय करावा? मग तुला तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जाऊन तू उपास केला. तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापन केलंस. त्याची पूजा केली. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथं आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तेव्हा तू म्हणाली, तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली आणि गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्याचं पारणं केलंस. इतक्यात तुझा बाप तिथं आला. त्यानं तुला इकडं पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व हकीकत सांगितलीस. पुढं त्यानं तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घरी घेऊन गेला. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केली. अशा या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरितालिका व्रत असं म्हणतात. याचा विधी असा आहे. ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरणीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं. पुढे रांगोळी घालून पार्वतीसह महादेवांचं लिंग स्थापन करावं. षोडशोपचारांनी त्याची पूजा करावी. मनोभावे त्याची प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावं.
या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो. साता जन्मांचं पातक नाहीसं होतं, राज्य मिळतं, स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. कहाणी ऐकल्यावर सुवासिनींनी यथाशक्ती वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवा ब्राह्मणांची द्वारी गाईचे गोठी पिंपळाची पारी सुफळ संपूर्ण. जय देवी हरितालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके.
हरतालिकेची आरती मला पूर्ण पाठ नाही, म्हणून ती मी मोबाईलमध्ये पाहूनच बोलत आहे. आजकाल मोबाईलचा हा खूप चांगला उपयोग होतो. आपल्याला काही येत नसेल तर पटकन पाहता येतं.
तर बघा, आता पूजा आरती वगैरे सगळं काही झालेलं आहे. आमच्याकडे या पद्धतीने हरितालिकेची पूजा केली जाते. प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी पद्धत असते, तर आमच्याकडे अशी साधी सोपी पद्धत आहे. सुवासिनी स्त्रिया आहेत त्या आपल्या पतीला उदंड आयुष्य मिळावं, दीर्घायुष्य मिळावं यासाठी हे हरितालिकेचं व्रत करतात. तसंच ज्या कुमारिका आहेत त्यांना आपला मनासारखा पती मिळावा त्या हे व्रत करत असतात. त्या दिवशी ही अशी पूजा करायची आहे आणि उपवास देखील करायचा आहे. आज माझा उपवास आहे, तर या उपवासाला साबुदाणा खिचडी वगैरे असं काही चालत नाही. फक्त तुम्ही गोड वस्तू खाऊ शकता, तिखट वस्तू किंवा मिठाच्या वस्तू चालत नाहीत. तर फळं, दूध, ज्यूस वगैरे असं तुम्ही खाऊ शकता. आणि हा उपवास जो आहे तो आज रात्री नाही सोडायचा. उद्या जेव्हा गणपती येतील त्यावेळेस आपण गणपतीला फूल वाहून हा उपवास सोडायचा आहे. बहुतेकदा काही ठिकाणी आज रात्री हा उपवास सोडला जातो किंवा उद्या सकाळी सकाळी सोडला जातो. तर आमच्याकडे उद्या सकाळी जेव्हा गणपती येतात तेव्हा त्यांना फूल वाहून पूजा करून मगच हा उपवास सोडला जातो. आज दिवसभर उपवास असणार आहे. तुम्हा सर्वांचा देखील उपवास असेलच. तुमची पूजा कशी झाली मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्याकडे कुठली पद्धत आहे तेही कमेंट करून सांगा. आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय.